काल साडेपाच वाजता साडेपाच वाजता मी त्यांचा फोन केल्यानंतर त्यांनी मला डायरेक्ट विचारलं कुठे पॉवर अपार्टमेंट मध्ये उमा किरण टॉकेच्या तिथे तू आणि माझी भेट घे मग मी तिथे गेलो असता त्यांची कुठली तरी मिटिंग चालू होती त्यामुळे मी बाहेर थांबलो त्यांचे जे पीए चौरे ते तिथे बाहेर थांबले होते त्यांना मी भेटलो पण त्यांना म्हणलं आमदार साहेबांनी मला बोलवले मला भेटायचं तर ते, ते मला म्हणले तुम्ही बाहेर थोडा वेळ थांबा तर मी थांबलो थोडा वेळ आणि एक दीड तास फोन केला तरी त्यांनी मला बोलवलं नाही मग ते उठून बाहेर गेले तरी मी त्या चोऱ्यांना सांगितलं म्हटलं साहेब तर बाहेर गेलेत तर ते, ते म्हणले जाऊ दे तुम्ही उद्या म्हणले आपण असं म्हणून मी तिथून निघून आलो निघून आल्यानंतर आज सकाळी मला त्यांचा फोन आला सव्वा नऊच्या नऊ वाजून चौदा मिनिटांनी संदीप भायाचा आणि तीन मिस कॉल त्यांचे पडले होते तर मी झोपलो असू ते असल्यामुळे मी झोपलेलो होतो त्याच्यानंतर मुलाचा फोन आला मला वरून तिच्या आईच्या मोबाईलवर आणि ते म्हणाले बाहेर कुणीतरी आले तर मी झोपीतून उठून बाहेर गेलो तर तिथे ते चौरे आले होते ते म्हणले भैया बोलणार आहेत तर म्हणलं मी लावतो म्हणलं माझ्या वर त्यांना फोन नाही नाही म्हणले ते माझ्याच मोबाईलवर बोला म्हणून असं सांगितलं त्यांनी तर मी खाली उतरेपर्यंत त्यांनी जिन्यामध्ये मला फोन आणून दिला आणि तिकडून संदीप भायाचा फोन आला तर ते मला डायरेक्ट म्हणले कुठे म्हणले वार करतो असं तसं कसं वाटाल म्हणले तुला असं काही घाण्याटाशिवाय दिले म्हणलं भैया काय झाले म्हणलं नेमकं मला कळू द्या मला सांगा म्हणलं तुम्ही काय झाले ते तुमचे सगळे कामं केलेत म्हणलं रमजान इतक्या वेळेस तुम्ही जेवढे जेवढे लोकांची भिरं सांगितले ते पण केलेत मग आता नेमकं काय झाले का म्हणले मी आता बाहेरून याय म्हणले तू लगेच म्हणले तिथं आणि मला सांगायचं म्हणले असं झालं मग मी परेशान झालो घरचे पूर्ण घाबरून गेले मग मी एस पीना फोन केला एस पीना सांगितलं म्हणलं मला आमदार साहेबांनी अशी विगळ केली साहेब म्हणले तर ते मला एसपी साहेबांनी सांगितलं तुम्ही सर तक्रार दाखल करा म्हणे म्हणलं ठीक आहे सर मग ते म्हणले माझा इन्चार्ज आहे तिथे म्हणले बल्लाळ साहेब त्यांना सांगतो म्हणे मी आणि मग मला नंतर बल्लाळ साहेबांचा फोन आला मग मी त्यांच्याशी बोललो पलाड साहेबांशी म्हणले तुम्ही तक्रार सिटीला येऊन द्या मग मी तक्रार सिक्कीला येऊन दिलं नेमकी नाही त्याचं कारण नाही कळालं मला काही कारण नाही कळालं कधी नेमकी आता मागणी काय आहे काय नाही त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे ही दहशत त्यांची कमी व्हायला पाहिजे कदाचित मी मागासवर्गीय असल्यामुळे त्यांना मला असं करायचं असेल दुसऱ्या जर जातीचा असता तर असं झालेलं नसतं असं मला वाटतं जाणीवपूर्वक टार्गेट केल्याचा प्रयत्न हा बाकी काहीच नाही त्यांचा काय उद्देश मला माहित नाही